तारे जिथे चमकतात, गूढ तिथे सापडते. आकाशाची गोष्ट सांगतो, अंतरिक्षात हरवतो. ज्या विश्वात अनंत चमत्कार, ते आपण शोधूया. अंतरिक्षाच्या या अद्भुत सफरीला चला सुरुवात करूया. भारतातील शास्त्रज्ञांचे किती मोठे योगदान. अंतरिक्षातील या शोधांनी आपला भारत महान. मीरा सिनेमा प्रोडक्शन्सचा हा संदेश तुमच्यासाठी. विज्ञानाच्या या जगात उंच गुढी तुमच्या भवितव्याची. अंतरिक्षाचं महत्व मानवी जीवनात अत्यंत महत्वाचं आहे. त्यामुळे आपल्याला धरतीवरील जीवनाच्या विकासाच्या अनेक संभावना मिळतात. अंतरिक्षातील शोध आणि अन्वेषणामुळे आपल्याला नवीन तंत्रज्ञानिक ज्ञान, संचार, विज्ञान आणि तंत्रज्ञान विकसित करण्याची संधी मिळते. दरवर्षी अंतरिक्षात नवीन उपघटकांची साधना केली जाते, ज्यामुळे संचार, नेव्हिगेशन आणि संसाधनांचा वापर करण्यास मदत होते. यासाठी अंतरिक्ष शोधात नवीन संचार विधाने आणि उपकरणे विकसित करणे आवश्यक आहे. मीरा सिनेमा प्रोडक्शन्स याचे संस्थापक श्री कमलाकर मोरेश्वर बोकील यांना विज्ञान क्षेत्रातील दिग्गजांबरोबर काम करण्याचं भाग्य लाभलंय. यामध्ये डॉक्टर APJ Abdul Kalam, doctor Jayant Narlikar यांचा समावेश आहे. या सगळ्या अनुभवामधून प्रेरणा घेत आपल्यासाठी एक खास विज्ञान व्याख्यानमाला घेऊन येत आहे, ज्यात विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रातील तज्ज्ञ, अंतरिक्ष विज्ञानाचे अभ्यासक, खगोलशास्त्रज्ञ या अद्भुत आणि रहस्यमय विश्वाचं निरीक्षण करून आपल्याला नवनवीन माहिती गोष्टी स्वरूपात समजावून सांगणार आहेत. तसंच त्यांचे अनुभव तुमच्याबरोबर शेअर करणार आहेत. महाराष्ट्र राज्यातील जवळपास सर्व प्रकारच्या शाळा समाविष्ट करण्याच्या उद्देशानं आपण एक नवीन उपक्रम सुरू करीत आहोत.
या योजनेची सुरुवात पुणे शहरापासून करण्यात आली आहे. पुण्यातील एका इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये अंतरिक्ष विज्ञान विषयक भागाचं चित्रीकरण करण्यात आलं. या कार्यक्रमात खगोलशास्त्रज्ञ अभ्यासक श्रीमती लीना बोकील यांनी भौतिकशास्त्रज्ञ डॉक्टर CV Raman, खगोलशास्त्रज्ञ डॉक्टर APJ Abdul Kalam आणि पहिली भारतीय वंशाची अंतराळात जाणारी प्रथम महिला कल्पना चावला यांच्याबद्दल कुतूहलजन्य, रहस्यमय आणि प्रेरणादायी कथा सादर केली. खगोल विज्ञान विषयक शाळेतील विद्यार्थ्यांबरोबर प्रश्नोत्तराचं सत्र देखील आयोजित करण्यात आलं. अशा प्रकारे अंतरिक्ष विज्ञानाचे अभ्यासक हे खगोलशास्त्रज्ञ या अद्भुत आणि रहस्यमय विश्वाचं निरीक्षण करून आपल्याला नवनवीन गोष्टी समजावून सांगत असतात. ते केवळ आजच्या विद्यार्थ्यांसाठीच नव्हे, तर उद्याचं भवितव्य घडवणारे शास्त्रज्ञ सुद्धा यातूनच घडणार आहेत. यातून राष्ट्रनिर्मिती मजबूत होण्यास मदत होईल.